आसामच्या राजकीय रंगमंचावर सध्या एक जबरदस्त ड्रामा रंगलाय. एकीकडे आहेत मुख्यमंत्री हिमंता बिस्वा सरमा, तर दुसरीकडे काँग्रेसचे खासदार गौरव गोगोई. समाज माध्यमांवर या दोघांमधील शाब्दिक युद्ध इतकं तापलंय की बी ग्रेड चित्रपटालाही लाज वाटावी. हिमता यांचा गौरव गोगोईंवर हल्लाबोल आणि गोगोईंचा त्याला तितक्याच ताकदीने दिलेला पलटवार. हा सगळा तमाशा आहे तरी काय? नमस्कार, मी अंजली, आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. हिमंता बिस्वा सरमा यांनी गौरव गोगोईंवर असा काही गंभीर आरोप केलाय की ऐकून सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या. त्यांचं म्हणणं असं आहे की गौरव गोगोई चक्क पाकिस्तानी गृह मंत्रालय आणि ISIच्या निमंत्रणावरून पाकिस्तानला गेले आणि तिथे ते काही पर्यटनासाठी नव्हे तर प्रशिक्षणासाठी गेले होते. हिमता यांनी तर पूर्ण जबाबदारीने सांगितलं, आमच्याकडे दस्तावेजी पुरावे आहेत आणि 10 सप्टेंबर 2025 मध्ये आम्ही सगळं जगासमोर आणू. त्यांनी गौरव गोगोईंवर पाकिस्तानशी संबंध असल्याचा थेट ठपका ठेवला आणि हा विषय राष्ट्रीय सुरक्षेशी जोडला. आता हा आरोप खरंच गंभीर आहे की राजकीय डावपेचाचा भाग, हा प्रश्न सगळ्यांनाच पडला. गौरव गोगोईंनी हिमता यांच्या आरोपांना बकवास ठरवत जोरदार प्रत्युत्तर दिले. त्यांनी थेट हिमता यांच्या मानसिक आरोग्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. गोगोई म्हणाले, हिमता शर्मा गेल्या 13 वर्षांपासून माझ्यावर खोटे नाटे आरोप करत आहेत. त्यांचं बोलणं म्हणजे बी ग्रेड चित्रपटाची पटकथा आहे. त्यांनी हिमतांना आव्हान दिलं, सप्टेंबर पर्यंत तुम्ही काहीच पुरावे दाखवू शकणार नाही. त्याऐवजी आसामच्या बिकट आर्थिक परिस्थितीकडे आणि कोळसा माफियांकडे लक्ष द्या. गोगोईंनी हिमता यांच्या आरोपांना फसवं आणि 99% खोटं असल्याचं सांगत या वादाला आणखी तापवलं. हा सगळा वाद फक्त वैयक्तिक टीका टिप्पणी पुरता मर्यादित नाहीये. यामागे आसामच्या राजकारणातील मोठी लढाई दडली आहे. 2026 मध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुका जवळ येत असताना हिमता आणि गोगोई यांच्यातलं हे शीत युद्ध आता उघड युद्धात बदललंय. हिमता यांचा असा आरोप आहे की गौरव गोगोई यांनी राफेल खरेदीचा विरोधही केला होता आणि यामागे त्यांचे पाकिस्तानी कनेक्शन आहे. दुसरीकडे गोगोई यांनी हिमता यांच्यावर भ्रष्टाचार आणि कोळसा माफियांना पाठबळ देण्याचा आरोप केलाय. यामुळे आसामच्या जनतेसमोर एक प्रश्न उभा राहिलाय, खरं कोण आणि खोटं कोण? हिमता यांचे आरोप खरे असतील तर हे राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत गंभीर आहे. पण जर हे आरोप खोटे असतील तर यामागे राजकीय सूडबुद्धी आणि निवडणुकीच्या तयारीचा डाव असू शकतो. गौरव गोगोई यांनी हिमता यांना पुरावे सादर करण्याचं आव्हान दिलंय आणि हिमता यांनी 10 सप्टेंबरची डेडलाईन दिली. आता सगळ्यांचं लक्ष या तारखेकडे लागले. पण त्याच वेळी गोगोई यांनी आसामच्या आर्थिक परिस्थिती आणि कोळसा माफियांवर बोट ठेवत हिमता यांच्या कारभारावर प्रश्न उपस्थित केले. यामुळे हा वाद केवळ वैयक्तिक नसून आसामच्या राजकीय भवितव्याशी जोडला गेलाय.
आता सगळ्यांचं लक्ष 10 सप्टेंबर 2025 कडे आहे. हिमंता बिस्वा सरमा खरंच पुरावे सादर करतील का, की गौरव गोगोई यांचं म्हणणं खरं ठरेल आणि हे सगळं फक्त राजकीय नौटंकी ठरेल? आणि त्याच वेळी आसामच्या आर्थिक परिस्थिती आणि कोळसा माफियांचा मुद्दा काय वळण घेईल, हे सगळं पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.